नमस्कार, मी राजेंद्र खांदवे बोलतोय. संत तुकाराम महाराजांचं आजोळ म्हणून या गावाला मोठा नावलौकिक आहे, सांप्रदायिक वारसा आहे. खरं तर या लोहगावातील विमानतळाला संत तुकाराम महाराजांचं नाव द्यावं अशी पहिली ठाम भूमिका मी घेतली आणि आज सुदैवानं ही गोष्ट आज होताना दिसते, त्याचा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. म्हणून आमच्या गावामध्ये खूप लोकांची इच्छा होती की आम्हाला दादा कुठे जायचं नाही, आम्हाला स्वामींकडे जायचं, तुळजापूरला जायचं, शिर्डीला जायचं, शनिशिंगणापूरला जायचं, म्हणून आपण या यात्रांचं आयोजन केलं आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला या पहिल्यांदा तर तुळजापूर अक्कलकोटच्या यात्रेला मिळाला. आम्ही त्या दिवशी स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिरामध्ये गेलो, समाधी मंदिरामध्ये गेलो, नंतर तुळजापूरला गेलो आणि खूप महिलांच्या चेहऱ्यावर, पुरुषांच्या चेहऱ्यावर समाधान होतं की आम्हाला एक चांगलं दर्शन झालं. खूप महिलांनी तर सांगितलं आम्ही पारायण केली, स्वामींची सेवा केली आणि तुमचा फोन आला, आम्हाला खूप बरं वाटलं. या यात्रेमध्ये मला एक गोष्ट जाणवली की आपण जर संवाद ठेवला तर सांप्रदायिक वरसा वासा वसा आपण चांगल्या प्रकारे जपू शकतो. लोकांमध्ये त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. खरं तर गाव आता महानगरपालिकेमध्ये आहे, डीपी प्लॅन मंजूर झाला आहे. आम्ही काळजी घेणार आहोत, कुणाचे नुकसान होणार नाही, कुणाची घरं द्यायला जाणार नाही, प्रत्येकाला पाणी मिळावं, प्रत्येकाला पाण्याचे कनेक्शन मिळावं, घरांचा टॅक्स कमी व्हावा, त्याचाही लोकांनी फायदा घ्यावा अशी माझी या निमित्ताने विनंती आहे. खरं तर महापालिका फक्त टॅक्स गोळा करते, सुविधा मात्र देत नाही. म्हणून ते पाणी मिळावं, रस्ते मिळावे, ड्रेनेज मिळावं आणि चांगला प्लॅन लोहगावचा तयार व्हावा. कारण डीपी प्लॅन खरं तर खूप लवकर तयार व्हायला पाहिजे होता, परंतु तो उशिरा झाला. आता प्लॉटिंग झालेलं आहे, त्यामुळे कुणाचं नुकसान न होता गावाचा डेव्हलपमेंट व्हावा. एक विजनरी प्लॅन, एक खराडी वडगाव शेरी जसं डेव्हलप झाले तसं एक I T centre इथे व्हावं, I T hub इथं व्हावं, दवाखाना लवकर चालू व्हावा, अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे. आपण सुद्धा आता मतदानात जाणार आहोत. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये खूप दुबार नावं आढळली. लोहगाव वाघोलीमध्ये सुद्धा खूप दुबार नावं आहेत. माझी एक इच्छा आहे प्रामाणिक की लोहगावचं भवितव्य लोहगावातल्या नागरिकांनी ठरवावं. मग ते कुठल्याही आडनावाचे असो, कुठल्याही जातीचे असो, खरं तर वेगवेगळ्या प्रकारच्या भागातली, मग भोसले असेल, खडकवासला असेल, हडपसर असेल, बार्शी असेल किंवा उज्जैनच्या काही भागांमध्ये असतील, तिकडच्या लोकांची दुबार नावं या प्रभाग तीन मध्ये लागलेली आहेत. माझे नागरिकांना नम्र आवाहन आहे की तुम्ही इथं स्थानिक आहात, प्रभाग तीन मधल्या स्थानिकांनीच प्रभाग तीन मध्ये मतदान करावं, प्रभाग एक मधल्या नागरिकांनीच प्रभाग एक मध्ये मतदान करावं असं शासनाला अभिप्रेत आहे. म्हणून तुम्ही सुद्धा ज्यावेळी अधिकारी तुमच्या घरी तपासण्याला येतील की खरोखर लोक इथं राहतात की नाही, आपण त्यांना सहकार्य करा. आपल्या गावाचं, आपल्या भागाचं भवितव्य हे आपणच ठरवलं पाहिजे. बाकीच्या दुसऱ्या भागातल्या लोकांनी येथे येऊन मतदान करायचं आणि आपल्या भागातलं भवितव्य ठरवायचं हे काही संविधानिक नाही किंवा आपल्या गावाला वारसा, सांप्रदायिक वारसा आपण म्हणतो तो जपण्यासाठी आपण हे पुण्याचं काम करा, आपण लक्ष ठेवा. मतदान हा आपला हक्क आहे आणि तो आपल्या भागातल्या लोकांनी मतदानाचा हक्क आपल्या भागातच बजवावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. आपण डेव्हलपमेंटवर खूप लक्ष देणार आहोत, कारण तसं पाहिलं तर लोहगाव ज्या प्रमाणामध्ये महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालं, एअरपोर्टचं आपल्याकडे लिमिटेशन्स आहेत, त्या आपण एअरपोर्टच्या माध्यमातून लोकांना खूप त्रास होतोय किंवा त्या माध्यमातून सुद्धा आपण इथे लक्ष ठेवून आहोत. आपण स्थानिक प्रतिनिधी असतील, खासदार असतील किंवा आमदार असतील यांच्याही मागे लावून विकास, फक्त विकास हा केंद्रबिंदू मानून आपण राजकीय निर्णय घेतलेले आहेत. म्हणून विकासासाठी आपण जपणार आहोत, संप्रदाय जपणार आहोत. विकास खूप महत्वाचा आहे, कारण विकासाशिवाय आपण राहू शकत नाही. नुसता टॅक्स गोळा करून चालणार नाही. म्हणून आपण जो विकास आपल्याबरोबर करेल, विकासाची क्षमता, विकासाचे विजन ज्यांच्याकडे आहे त्यांच्याबरोबर आपण राहिलं पाहिजे, ही माझी प्रामाणिकपणे अपेक्षा आहे. आपण या यात्रेला लोकांचा प्रतिसाद मिळाला, लोकांनी खूप सहकार्य केलं, खूप लोकांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला, त्यांच्या मनापासून आभार मानतो. भावी कालखंडामध्ये शिर्डीच्या यात्रेचं नियोजन केलेलं आहे, तिथेही मी आपल्याला आवाहन करतो की आपण त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं ही विनंती.